मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. तर मंडळी, कसे आहात? तर मस्तच राहायला पाहिजे आणि आर्वी भैयाचा चॅनल पण बघायलाच पाहिजे. आज सकाळ सकाळ बघा चहा लावलेला आहे प्रियानं कडकमध्ये आणि माझा आहे आज शनिवार, म्हणजे उपवास, त्याच्यामुळे टाइम लागणार आहे म्हणून मी चहा पिऊनच सुरुवात करणार आहे. तर निकालाला सुरुवात झालेली आहे, तर बघू शकता महायुती महाविकास आघाडी.
लांब जायचं नाही, जास्त लांब जायचं नाही भैया, इथंच खेळायचा.
तर आर्वी भैया लगेच गेलेले आहेत बाहेर खेळायला.
बघा आमचे भैया आरवी खेळायला लागलेले आहेत. भैया खेळायला लागला.
ये यस, भैया गेला आता, भैया गेला, भैया गेला. थांब थांब थांब, भैया गेला, थांब, भैया गेला. बघू, ये भैया, ये ये. आला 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 भैया, आला आला आला. ये यस, गुड बाय. गेली बेबी, तू पण जा जा. मस्तपैकी आवरून आर्वी भैया खेळायला आलेले आहेत बाहेर. भरपूर सारं पळल्यानंतर त्यांना भूक लागते, त्यामुळे सोडलेलं आहे. अय्या. इथंच खेळायचं, पळायचं.
करा, लाईक करा,
कमेंट करा.
करा.
ओ लागले तू नको, बोट गावल. आरवी, बोट गावते त्याच्यात ग. नको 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 नको. हा बघ, बोट गावते म्हणल्यानंतर त्याच्यात तुला. हो खेळ. काय पाहिजे बाय तुला? काय पाहिजे तुला? मंडळी बघा इकडं प्रियाने मस्तपैकी काहीतरी चालू केलेलं आहे. I think फोडणीचा भात आहे, तर मला वाटतं की पुलाव म्हणू शकतो आपण याला, पुलाव आहे. भरपूर सगळ्या भाज्या टाकलेल्या आहेत आणि आरवी भैयाला पण आम्ही ह्याच भाज्या वगैरे चारतो, कारण आम्ही पण हेच खातो. तर आता बघूया पुलाव तयार होत आहे. बघा ह्या पद्धतीने पुलाव तयार केलेला आहे. आरवी भैयाला तूप वगैरे टाकून आता चारून घेणार आहे वाटतं प्रिया. आता आरवी भैयाचं आमच्या काय चाललेलं आहे, काय करायला आहे? हॅलो करा, हॅलो भैया, हॅलो कर, कर की हॅलो. नमस्कार कर, नमस्कार कर ना, नमस्कार आरवी कर, नमस्कार कर आरवी. बघा आरवी भैया आमच्या आता मग्न झालेले आहेत. माझा आहे आजचं ताट, शाबू आणि मँगो आहे.
भैया आणि आरवी आमचे बसलेले आहेत कसे शांततेत स्टडी करायला आलेत. दोघं जण एकामेकाचं बघायला आलेले आहेत कोण काय काढतंय. हां भैया, तुझं तू कर. हां, तुझं तू करायचा व्यवस्थित. बघा स्टडी करतोय आमचा भैया आणि इकडं आमची दीदी करते स्टडी. काय काढायला आली आरवी? काय काय काढते? 7. बघू तर हे बघा. सांग.
नंबर.
7.
हा नंबर आहे
हा नंबर आहे 7.
7. ओके, बघू 7 कसा काढलाय. वाव, छान काढलाय. काढून दाखव बघू सगळ्यांना. काढा बघू. आ, छान.
आता आम्ही फिरायला चाललेलो आहे.
आता स्टडी करून जायचं.
आम्ही फिरायला चाललेलो आहे आणि आम्ही गाडी घेणार आहोत.
तिकडं फिरायला चाललेलं आहे. हो. आणि भैया, भैया तुझा स्टडी दाखव बघू तुझा स्टडी.
चला गाडी बघूया. मी गाडी
तू काय काय काढलं दाखव मला.
मी गाडी चिमला
दाखव की मला काय काढलं. चिमणी काढली का तू? हां, बघू काढून दाखव. दाखव बघू काढून. पेन नीट पकड. हां, ते स्टारच दाखवतोय. हां हां, मोठ्यानं बोलायचं. हां हां, छान. ते काय आहे बघ की, ट्रायंगल आहे. बास, करा अभ्यास आता. आता बघा पेंटिंगला सुरुवात केलेली आहे दोघांनी पण, भैया आणि आरवीनं. तर बघा भैया बिझी आहे आणि आरवी पण. आरवी बघू तुझं ड्रॉइंग. तर बघा आरवीचं कसं आहे एलिफंट आणि भैयाचा हा एलिफंट. तर भैयानं अजून कलर दिलेला नाही, आत्ता उठलेला आहे तो.
माझा मोठा एलिफंट आहे.
तुझा मोठा आहे, भैयाचा छोटा एलिफंट आहे, कारण भैया छोटा आहे.
त्याची मम्मी आहे ना, त्याची मम्मी ती आणि त्याला खाऊ घालते रोज.
हां, त्याची मम्मी आहे ती. खाऊ घालते त्याला, देते ते. भैया पण कंप्लीट करतोय का आपला.
त्याला कलर देते त्याची मम्मी.
हां, काढा, द्या कलर, नीट द्यायचा कलर. तर बघा अशा पद्धतीनं दोघं पण पेंटिंग करत बसलेले आहेत मस्तपैकी. तर बघूया आता कशी पेंटिंग करतायत. तर भैया बघा एकदम मन लावून करतोय आणि आरवी पण मन लावून करते.
काय
ब्रश आहे तो, ब्रश, छोटा ब्रश.
ब्रश.
हां हां, तो ब्रश.
मला कलर आलाय.
कलर आलाय, कलर द्या, कलर द्या. एलिफंटला कलर द्या, नीट कलर द्यायचा एलिफंटला. Very good. तर बघा अशा पद्धतीनं. हां, हळूहळू द्यायचा, गडबड नाही करायची. द्या नीट कलर द्यायचा, नीट. हलवायचं नाही जादा, हलवला ना कलर नाही जात. तर बघा आमचा भैया कसा कलर देतोय. दे भैया. तर बघा भैया, भैया दे की कलर.
मी कलर देते.
हां, द्या कलर. आता भिजवलं पाण्यात आणि आता काय कलर संपला त्याच्यात. नीट द्यायचा. छान.
मी पहिले लावते.
करा करा, द्या कलर द्या नीट.
मी पहिले लावते.
हां, नीट कलर द्यायचा. कंप्लीट झालं ना, फिनिश केलं ना, मग सांगून द्यायचं मला. बघूया आता कोणाचा हत्ती लवकर होतोय. आरवी पलीकडे पण कलर देती. Very good, very good. <laughs> द्या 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 द्या.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
<laughs> आरवी तू म्हण बघू. हां हां.
कमेंट करा, लाईक करा, माझ्या चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तर नक्की आरवी बघा, आमचा भैया पण बोलायला लागलेला आहे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. किती भारी बोलतोय बघा भैया. आरवीने खूप चांगली आज कामगिरी केलेली आहे, स्टडी वगैरे केलेलं आहे, जेवण चांगलं केलेलं आहे. आणि आरवी भैयासाठी आता काय देणार आहे? कोणाला पाहिजे? ओ चला, घ्या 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 भैयू. हां, काढून घ्यायचं मम्माकडनं. चलो, भैयानं आईस्क्रीम खाल्लेलं आहे. तर भैया बघू काय खाल्लं तू. तर बघा भैयाची आईस्क्रीम बघा किती छान खाल्ले भैयानं आमच्या. हात कोण धुवायचं? तोंडाला बघू काय काय लागलंय. अशी खातात.